MPSC कडून नवनियुक्त अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांचा सेवा प्रवेशाच्या सुरुवातीलाच भ्रष्टाचाराचं ट्रेनिंग. अन्न व औषध प्रशासन विभागातील नव्या नियुक्त्या पुन्हा एकदा चर्चेत आल्या आहेत. नवनियुक्त अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांच्या शासकीय प्रशिक्षणाऐवजी मुंबईतील ताज लँड्स एंड या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नवीन ट्रेनिंग झाल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या प्रकरणावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. अधिकाऱ्यांचे शासकीय प्रशिक्षण आधीच झालेले असताना फाईव्ह स्टार हॉटेलमधील हे नवीन ट्रेनिंग नेमकं कोणाच्या आदेशानं घेण्यात आलं? हा कार्यक्रम अन्न सुरक्षा आयुक्तांनी आयोजित केला होता का? नसेल तर कुणी आयोजित केला? हॉटेलचं खर्चिक बिल नेमकं कुणी दिलं? शासकीय निधी वापरला का? कुठल्या खाजगी कंपनीनं प्रायोजकत्व दिलं का? की अधिकाराचा धाक दाखवून मोफत welcome पार्टीचा लाभ घेतला? या व्हिडिओत दिसणारे अधिकारी कुणाच्या आदेशानं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये उपस्थित राहिले? दरम्यान एक गाणं म्हटल्यामुळं तहसीलदारावर निलंबनाची कारवाई केली जाते. मग या अधिकाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम 1979 वर्तणूक नियमावलीनुसार कारवाई का होऊ नये, असा सवाल जनतेतून उपस्थित केला जात आहे. याबाबत पुढील मुद्दे गंभीरतेनं उभे राहतात. FDA मंत्री यावर निलंबनाची कारवाई करतील का? या नियुक्त्यांमध्ये काही काळंबेरं झालाय का? जर खर्च शासकीय निधीतून झाला असेल तर तो नियमबाह्य आहे आणि जर खाजगी प्रायोजकत्व घेतलं नसेल तर तो थेट भ्रष्टाचार आहे. दोन्ही परिस्थितीत हे बेकायदेशीर आहे. अन्न व औषध प्रशासन विभागावर आधीपासूनच नियम मोडून बेकायदेशीर पद्धतीनं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचे आरोप आहेत. आता या प्रकरणानं विभागातील विश्वासार्हतेवर आणखी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. अधिकाऱ्यांना प्रामाणिकपणाचे, जबाबदारीचे धडे शिकवणं अपेक्षित असताना प्रशिक्षणाची सुरुवातच भ्रष्टाचाराच्या छायेखाली झाली. हे महाराष्ट्राच्या शासकीय व्यवस्थेसाठी लाजिरवाणं आहे, अशी जनतेतून जोरदार टीका होतीये. यामुळे खात्याचे सचिव आणि आयुक्त यांनी याबाबत खुलासा करून जबाबदारी घ्यावी, तसेच या प्रकरणी सखोल चौकशीसह कडक कारवाई करावी, अशी मागणी होत आहे.